शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. भरपूर शेतकरी बेसल डोस आपल्या पिकाला देतात किंवा पीक निघाल्यानंतर वरून गाडीव पद्धतीने सुद्धा खत देतात, परंतु कोणत्या खतासोबत कोणते खत हे मिश्रित करू नये. कारण आपण काय करतो, हे पन्नास किलो, ते पन्नास किलो, ते पन्नास किलो, ते पंचवीस किलो, ते वीस किलो, ते दहा किलो असे असंख्य खत घेऊन आपण बेसल डोस देत असतो. परंतु आपण बेसल डोस देत असताना कोणत्या खतासोबत कोणते खत घ्यावे जेणेकरून आपलं नुकसानसुद्धा होणार नाही, टाकलेले खत आपल्या पिकाला पुरेपूर हे उपलब्ध होईल, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण खूप कामाची माहिती येत्या तीन ते चार मिनिटांमध्ये मी देण्याचा प्रयत्न करतो. यात पहिलं ते म्हणजेच आपण युरिया किंवा अमोनियम सल्फेट देतो, तर याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड आपल्याला घ्यायचं नाही आहे. त्यानंतर असं म्हणजेच स्फुरदयुक्त खते. आता स्फुरदयुक्त खते म्हणजेच सिंगल सुपर फॉस्फेट दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी चोवीस चोवीस चोवीस, त्यानंतर बारा बत्तीस सोळा यासारखे जे खत आहे, बल्क फर्टिलायझर पन्नास किलोची जी बॅग येते, तर हे जे खत आहे स्फुरदयुक्त खते, तर याच्यामध्ये आपण कोणतं खत हे मिसळवायला नाही पाहिजे त्याची सुद्धा माहिती आपण आता घेऊया. याच्यामध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट तसेच कॉपर सल्फेट हे याच्यामध्ये मिक्स करू नये. कॉपर सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट याच्यामध्ये मिक्स करू नये. झिंकसुद्धा यामध्ये मिक्स करायचं नाही, झिंकसुद्धा सेपरेट यामध्ये मिक्स करायचं नाही. हे मिक्स केल्यामुळे आपलं नुकसानसुद्धा हे होऊ शकतं. व्हिडिओमधून सांगत असलेली माहिती अतिशय महत्त्वाची आहे. कोणतं खत कोणत्या खतासोबत चालतं, कोणतं नाही चालत, आपलं नुकसान होण्यापेक्षा माहिती घेऊन तुमच्यापाशी जर राहिली तर तुमचा तिथे फायदा नक्कीच होणार आहे. तर स्फुरदयुक्त खते झालं, नत्रयुक्त खते झालं. तिसरं म्हणजे पालाशयुक्त खतं हे टाकत असताना आपण याच्यामध्ये कोणतं खत टाकावं, कोणतं खत नाही टाकावं याच्याबद्दल माहिती घेऊया. यामध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट आणि फॉस्फरिक ॲसिड हे आपण द्यावं नाही. हे जर दिलं तर आपलं खत आपल्या जे देतो त्याचा गोळा बनू शकतो किंवा हे स्थिर स्वरूपामध्ये आपल्या जमिनीमध्ये जशा तसं जाऊन बसू शकतं. त्यानंतरची महत्त्वाची माहिती म्हणजेच आपण जो बेसल डोस देतो तर चुनखडी जर जमीन असेल तर याच्यामध्ये युरिया आणि अमोनियम सल्फेट हे जे आहे तर हे आपल्या माती आड जातील अशाप्रमाणे द्यायचं, कारण याच्या चुनखडी जमिनीमधून अमोनियम आणि युरिया हा खूप फास्ट असा उडला जातो, तर त्यामुळे नत्र खताचा उपयोग करत असताना आपण झाकीव पद्धतीने शक्यतो केला पाहिजे. तर या व्हिडिओमधून आपण अशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की ज्या प्रश्नाचं उत्तर भरपूर शेतकऱ्यांना माहीत नव्हतं ते आपण या व्हिडिओमधून पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या व्यतिरिक्त काही अन्य प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवेल. परंतु याच्या व्हिडिओ पाहून जर हाच प्रश्न तुम्ही डबल विचारला तर तसं करू नका, डबल व्हिडिओ बघा. खूप हळूवारपणे मी तुम्हाला माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.